आज आता हे सगळे बसले, मी हे सगळे सन्मानित पत्रकार इथून पुढे एकही इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रशासकीय बैठकीला आतमध्ये बसणार नाही. त्याचं कारण असं आहे, जो मेसेज बाहेर जातो तो डबल माइंडचा जातो. आजपासून तालुका, आज तुम्ही आला, तुमचं स्वागत, बसले आतमध्ये तर आपण सगळे एकत्र काम करतो जनतेसाठी. परंतु इथून पुढे जेवढे आमंत्रित लोक असतील तर हा तालुका आपल्याला व्यवस्थेच्या उंचीवर सगळ्यांची भावना तीच आहे की होणाऱ्या अडचणी, येणारी संकट याच्यातून आपल्याला मार्ग काढायचे. मीडियावाल्यांची बैठक ज्यावेळेला आम्ही बाहेर ठेवू त्यावेळेला बाहेरून खासदार साहेबांचं काय मत असेल ते मांडतील. इतर ज्यावेळी जे काही लोकप्रतिनिधी असतील आपापल्या लेवलचे त्यांची मदत तुम्ही घेऊ शकता. परंतु इथून पुढची कुठलीही बैठक मग माझ्या तहसील लेवलची असेल, समन्वय समितीच्या असतील, कारण माझ्या लक्षात आलं की आतमध्ये घेऊन आमच्या चुका व्हायला लागलेल्या आहेत. जे हवं आहे ते साध्य होत नाही, नाही त्या गोष्टी खूप आपल्याला त्रासदायक होत आहेत. त्यामुळे या तालुक्याला जे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला जो सन्मान मिळाला आहे त्या अध्यक्षतेच्या असलेल्या व्यवस्थेच्या कमांडिंग पोझिशन असल्यामुळे मी आपल्या सर्वांना आज स्वागत आणि मी आपल्या सर्वांना सांगतो, ही बैठक इतकी गंभीर आहे, एवढी गंभीर म्हणजे वारंवार होणाऱ्या या सगळ्या अडचणीतून आपल्या सर्वांनी एकत्र येऊन काम करायचं आहे. एका बाजूला लोकप्रतिनिधी, दुसऱ्या बाजूला प्रशासन आणि तिसऱ्या बाजूला सर्वसामान्य शेतकरी बंधू आणि भगिनी. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्याला जेवढा सूचना आपल्या आपल्या बाबतीमध्ये सूचना जर आपण जितक्या द्याल त्या सूचनेमधून आपल्याला काय जास्तीत जास्त आपल्याला मार्ग काढता येईल. आज विशेष म्हणजे खासदार साहेब सुद्धा स्वतः वेळ काढून तिकडून आले, त्यांना कल्पना आहे की याचं काय गांभीर्य आहे. आणि आपण सगळीच मंडळी आलेली आहात. मी थोडा उशीर झालो, काल पाच पहाटे मी मुंबईला इथून गेलो खासदार साहेब, काल वाढदिवस मला दोन वाजले रात्री, आणि आज सकाळीच मी उठून गेलो. काही तिथे प्रशासकीय व्यवस्थेचं काम होतं, तिथे ते आटपून मी थोडं इथं वेळेत पोहोचण्याचा प्रयत्न केला, पण उशीर झाला आहे. परंतु स्वागत म्हणून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आपण आलात स्वागत करतो आणि ही मीटिंग चालू झालेली आहे आणि दिलेल्या सूचनाचा आणि आपल्या सर्वांचा सन्मान ठेवून आपण सर्व ही मीटिंग शांततेने पार पडावी अशी विनंती करतो. आपली मीटिंग पुढे गो हेड होईल, चालू राहील.
अगदी सर.
मीडियाला पत्र आलेलं आहे का?
नाही नाही
नाही.
नाही, मला पत्र आलेलं आहे. मी पिंपळगावच्या समितीचा अध्यक्ष आहे आणि ते चित्रीकरण करण्यापूर्वी विचारलेलं होतं की चित्रीकरण करू का, ते म्हणाले चित्रीकरण करा.
आलंय ना?
कुठल्या इथं
आत्ताच
पत्र मीडियाला कुठे दिलं? आपण दिलं
नाही, मी मीडियाचा विषयच नाही. मी पिंपळगावच्या वन समितीचा अध्यक्ष आहे म्हणून मला पत्र आहे.
तो असू द्या हो, ते माणूस म्हणून आहे, मीडिया म्हणून नाही.
हो, पण मी कुठं काय म्हणतो, असा विषय नाही.
हा विषय कशाला चर्चेला करतो? नाही, सगळं चुकीचा चर्चेचा विषय. माझा मी तुम्हाला अध्यक्ष तुम्ही माझी भूमिका मांडली आणि आपण ती शांततेने बैठक चालवावी. धन्यवाद.
अगदी बिबट समस्या, बिबट मानव संघर्ष जो जुन्नर वन विभाग किंवा आपण जुन्नरची सर्व जनता म्हणून सामोरे जात आहोत, त्यासाठी सर म्हटल्याप्रमाणे आपले पदाधिकारी, सर्व पक्षीय, सर्व लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ आणि प्रशासकीय अधिकारी एकत्र काम करणं गरजेचं आहे. आम्ही वेळोवेळी अनुभव घेतो की जेव्हा कुठे समस्या असते तेव्हा गावातली लोक, रेस्क्यू टीमचे मेंबर्स, सदस्य जे कोणी असतील ते सर्व अगदी वेळेला धावून येतात आणि काम काम करायला मदत करतात. तर ह्याच प्रश्नांना जसं आता उपवनसंरक्षक साहेबांनी सांगितलं की जुन्नर वन विभाग काय काय करतोय, तर त्यातल्या काही प्रशासकीय अडचणी आहेत त्या सर, खासदार साहेब, आमदार साहेब, सर्व पक्षाधिकारी या सर्वांशी चर्चा करतील, त्यानुसार त्यातनं मार्ग निघेल. ज्या कायद्याच्या चौकटीत राहून आपल्याला अडचणी येत आहेत त्या सोडण्यासाठी तुम्हा सर्वांची आम्हाला नक्की मदत होणार आहे. तर मी आता ह्या मी सभेचं स्वरूप असं ठेवू इच्छिते की सुरुवातीला आपल्याकडे ग्रामपंचायत सदस्य आहेत, सरपंच लोक आहेत, तर त्यांनी त्यांच्याकडून सर्वात महत्त्वाचं सांगायची सूचना ही आहे की आपण आज उपाययोजना डिस्कस करण्यासाठी सगळेजण जमलो आहोत. प्रत्येकाच्या विचारांनी जर एखादा उपाय जो आपण सर्वजण राबवू शकून त्यातनं आपल्या समस्या सोडवण्याला हातभार लागत असेल तर याहून चांगली गोष्ट कुठलीही होणार नाही. त्यासाठी माझी अशी इच्छा असेल की इथे जवळजवळ शंभर गावातले सरपंच आहेत, पदाधिकारी आहेत वेगवेगळ्या पदावर काम करणारे, तर त्यातनंही काही सूचना तुमच्याकडनं काही आल्या तर वन विभाग तर नोट डाऊन करतच आहे, प्लस आपले लोकप्रतिनिधी सर्व इथे उपस्थित आहेत तर त्यांच्या कानावरही ते जाईल की आपण करू शकतो का नाही. तर आधी सर्व तुमच्याकडनं सूचना येतील, मग आपण वरच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करूया. या तऱ्हेने आपण ही मीटिंग पुढे करूया. तर एक माईक देविदास याच्यामध्ये
आवाज.
तुम्ही उठून बोलू शकाल एक एक जण. आपलं सुरुवातीला नाव सांगताना स्वतःचं नाव, कुठून आला ते सांगायचं, म्हणजे आम्हाला नोट्स काढताना मदत.
मी अतुल भांबेरे, सरपंच गुळुंचवाडी. मॅडम, आता म्हणजे आपला जुन्नर तालुका संपूर्ण आपत्ती आपण जाहीर केला होता, पण आता आम्ही आपल्या नोट्समध्ये पाहतोय की काही ठराविक गावच संवेदनशील म्हणून आपण केलेली आहेत, त्यात बरीचशी गावं नाही आहेत.
अगदी सर, हे
मग ते दिलं कशाला आता दिले तुम्ही?
हे जुन्नर आणि ओतूर, जुन्नर आणि ओतूर मिळून ती यादी आहे. ओतूर पण आपल्या जुन्नर तालुक्यातच येतं, तर त्या दोन्ही गावांची मिळून यादी आहे. आणि ही यादी जी बनली आहे सर,
नाही नाही मॅडम, ओतूरच्या अंडर जी गाव आहेत, आता माझं स्वतःचं गाव गुळुंचवाडी, रोज बिबट्या तिथं दिसतो, एवढे बिबट्यांचं प्रमाण इथे गावच नाही तुमच्या यादीत.
हां सर, ती
एक मिनिट लक्ष द्या. याच्यामध्ये काय आहे, आपल्याकडं स- जुलै दोन हजार चोवीस मध्ये तत्कालीन कलेक्टर साहेब सुहास दिवसे सर होते. त्यावेळेस आपण अं, आमदार साहेब असतील, सर्व लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या माध्यमातून जो पाठपुरावा केला गेला त्याच्यामध्ये आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच, ज्याच्यामध्ये इतर नैसर्गिक आपत्तीसोबत बिबटसाठी सुद्धा आपत्ती क्षेत्र म्हणून ही दोनशे तेहतीस गावं सिलेक्टिव्ह तिथं निवड झालेली आहे त्या गावांची.
उर्वरित गावं आपण वन विभागासाठी अतिसंवेदनशील आहेतच, परंतु आपत्ती व्यवस्थापन कायद्याखाली ही दोनशे तेहतीस गावं घोषित करण्यात आलेली आहेत.
आणि सर, तुमचा कन्सर्न मला कळला.
आमचा
आपण ह्यामध्ये गावं जी तुम्हाला ऍड करायची आहे, जी संवेदनशील आहे, ती रिवाईज यादी बनवू आणि ती परत आपण कलेक्टर ऑफिसला सादर करू. ते गाव कसं ऍड होता येईल आपण हे चेक करूया.
आता सरांनी जे उपाययोजनमध्ये सांगितलं की त्यामध्ये बरं तुम्ही फेन्सिंग वगैरे सांगितलं, मेन जो मुद्दा आहे नसबंदीचा, त्याच्यावर काहीच चर्चा झालेली नाहीये.
चालेल. नसबंदीचं प्रपोजल सर डब्ल्यू I आणि एम ओ एफ कडे पेंडिंग आहे, तिथून सँक्शन झाले का सर?
त्याशिवाय दुसरा पर्याय दुसरा पर्याय काय त्याच्यावर?
त्याच्यावर चर्चा करण्यासाठी आज आपण लोकप्रतिनिधी सर्व बोलवले सर, ते वर्कआउट करू आपण सगळेजण मिळून.
जी मेन चर्चा आहे त्याच्यावर करा.
ज्या ज्या सूचना आहेत त्या नोंद करून घ्या, आपण त्याच्यावर उत्तर करू.
सर सर
मी
हे बोलवा जरा.
माईक माईक
मी नरेंद्र शंकर खानापूर ग्रामपंचायत सरपंच आहे. अतिसंवेदनशील गावामध्ये तुम्ही सत्तावीस गाव गाव घेतली मॅडम. आमच्या गावामध्ये बिबटची इतकी समस्या आहे, दोन हजार म्हणजे जसं बिबट आला त्याचं हा
एकच विषय राहणार आहे.
सर, आता मी सांगितल्यानुसार ही यादी आपण रिवाईज करणार आहे.
सत्तावीस मध्ये नावच नाही ना.
रिवाइज करणार आहे
आपण ही यादी रिवाईज करणार आहे. यादीत गावाचं नाव नसेल तर मला तुम्ही परत नंतर सांगा, आपण ते गाव कसं ऍड करायचं ते चेक करूया.
सकाळीच मी तुमच्या वन विभागाला सकाळी साडेसात पावणे आठला फोन केला होता. माझ्या घराच्या खाली बिबट साडेसात पावणे आठला आला लोकांनी पाहिला.
सर ही सर सर्वांनी थोडंसं शांततेत घ्यायचंय. नक्की नक्की सर, तुम्ही जे म्हणताय ते ते सजेशन ऍक्सेप्टेड आहे. नक्की जुन्नर तालुक्यातली सर्व गावं आपत्तीग्रस्त घोषित होण्यासाठी कलेक्टर साहेबांकडे आपण पत्रव्यवहार करूया. नक्की सर, नक्की
बरं का, हे ऐका जरा. त्याने जी सूचना मांडली ती योग्य आहे. जुन्नर तालुका हा शंभर टक्के बिबट प्रवण क्षेत्र म्हणून घोषित करण्याचा निर्णय आपण करायला पारित करून टाकू. विषय संपला.
ही आज आजच्या सभेची मागणी म्हणून आपण ते नोंद करून घेतोय.
सर. सर.